Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि या ब्युटिफुल व्ह्यूच्या इथून आम्ही आता करतोय चेकआउट. आमचं दुसरीकडे सेम सेम ठिकाणी, म्हणजे सेम फुकॉकमध्येच आमचं दुसऱ्या हॉटेलमध्ये चेक इन आहे. तर तिकडे आम्हाला जायचं आहे 12 वाजतात. मी सेम ड्रेस घातला आहे जो काल घातला होता. याच्यावर असाही काही मी ब्लॉग बनवलेला नाही आहे. कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलंच काय झालं होतं. मी सांगेन तुम्हाला जेव्हा मी इंडियामध्ये परत येईन त्यावेळेला. आत्ता नको या सगळ्या गोष्टी. तर मग मी ब्लॉग पण नव्हता आणि तुमच्यासोबत असा प्रॉपर हा ड्रेस शेअर पण केला नव्हता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही इतके लेट उठलो ना की जो वरती ड्रेस होता तो अडकवला आणि आता आम्ही चेकआउट करतो आहे. तर एकदा तुम्हाला हा व्ह्यू दाखवते, कारण या रूममध्ये या व्ह्यू म्हणजे ह्या एरियामध्ये प्रॉपर असा मी ब्लॉग बनवलेला नाही. कालच्या दिवशी आम्ही इथे होतो, पण काल काही मी बनवूच शकले नाही. तर इथूनच मी दाखवलं तुम्हाला. इतका ब्युटिफुल ना, खूप सुंदर. फक्त एकच प्रॉब्लेम आहे, ऊन भयानक आहे. म्हणजे मुंबईपेक्षा असं ऊन तावतं आहे, तर ते खूप आहे, ते मी दाखवते. आणि हा जो बाथटब आहे ना, तो फोटो काढायला आम्ही इकडे घेतला होता, त्यामुळे इकडे जायला मला थोडंसं डिफिकल्ट होत आहे. किस ब्रिज आहे हा, जिथे आम्ही काल गेलो होतो, जिथे मी नाही काही फारसं शूट करू शकले. तर हा किस ब्रिज आहे. या साईडनी एक येतो आणि तिकडून येतो आणि मध्ये गॅप आहे. पण अभिषेकला आणि मला काही ते करता नाही आलं प्रॉपर. अभिषेक या साईडनी, मी या साईडनी, कारण ना आम्ही ऑलरेडी तिथे चालत गेलो. जाताना ॲक्च्युली सुरुवातीलाच या साईडनी जायला पाहिजे एका पार्टनरनी आणि दुसऱ्यानी त्या साईडनी जायला पाहिजे. आम्ही एकत्रच गेलो. आम्हाला वाटलं तिथून असेल रोड, पण नव्हता. परत 1-1.5 किलोमीटर पाठीमागे येऊन जावं लागत होतं. सो त्या किस ब्रिजवर जाऊन किस करायचं काय आमचं जे इच्छा होती ती काही पूर्ण झाली नाही. पण ठीक आहे, तुम्ही जर कधी येणार असाल तर ते नक्की लक्षात ठेवा. या एका पार्टनरनी या साईडनी जावा आणि दुसऱ्या पार्टनरनी त्या साईडनी जावा, तेव्हा ते होणार, अदरवाईज नाही होणार. आणि Phu Quoc हे एक आयलँड आहे. जर तुम्हाला फक्त फुकॉकला यायचं असेल इंडियामधून तर तुम्हाला विजाची गरज नाही पडत. तुम्ही डायरेक्टली इकडे येऊ शकता आणि इथूनच परत जायचं तुम्हाला. पण तुम्हाला बाकीचं जर व्हिएतनाम फिरायचं असेल तर ते मात्र तिथे मात्र विजा लागतो. त्यामुळे आम्हाला विजा लागला आहे, कारण आम्ही बरेच ऑलमोस्ट सगळंच व्हिएतनाम जे आहे ते कवर करतो आहे. फक्त आम्ही व्हिएतनामचं कॅपिटल जे आहे हनॉय, ते तेवढं आमचं राहतं आहे, कारण ते खूप गडबडीत होत होतं आणि आम्हाला इतकं गडबडीत करायचं नव्हतं. बघू ते नेक्स्ट म्हणजे जेव्हा परत कधी जमेल तेव्हा. आणि अभिषेकनी ऑलरेडी हनॉय केलं होतं, तर ठीक आहे.
ठीक आहे, तर चला, आम्ही आता रेडी आहे. मी, अभिषेक रेडी होतोय. आम्ही निघतो आता खाली आणि त्यानंतर आता आमचा प्लॅन, आपला प्लॅन असा आहे ना की 2पर्यंत आम्ही इकडेच एक्सप्लोर. हां, सेम असाच आहे, जशी मी बोलते तसाच. असा बोलतो ना अभिषेक, सेम तसा प्लॅन आहे आणि काय माझ्या मनासारखं होत नाही. <laughs> पण मी अभिषेकला खूप राबवते हा ट्रिपवर. घरी मी सगळी कामं करते, पण इथं ट्रिपवर मी असं इथून तिथं तिथं उठून मोबाईलसुद्धा घेत नाही. तो झोपला होता, त्याला सांगितलं मोबाईल उचलून आण म्हणून आणि तो पण करतो ॲक्च्युली. घरी मी खूप थकते, त्यामुळे तो करतो. इकडे नाही होय काय करत नाही. तर आमचा प्लॅन आता असा आहे की इकडून आम्ही बाहेर पडू. दुसऱ्या हॉटेलमध्ये आमचं 2 वाजता चेक इन आहे, पण त्याच्या आधी आम्ही इकडेच एक्सप्लोअर करू, कारण कालचा दिवस आमचा पूर्ण असाच निघून गेला आहे. काल आम्ही हार्डली 2-3 तासच बाहेर होतो, त्यामध्ये पण लगेच अंधार पडला. सो ज्या काही हे खूप इंस्टाग्रामेबल प्लेस आहे, खूप फोटोजेनिक प्लेस आहे. इकडे मस्त फोटोज येतात, तर ते एक्सप्लोअर करू, फोटोज वगैरे काढू आणि तुमच्यासोबत मी शेअर करेनच. आता आमचा प्लॅन जो होता की हे इकडे ठेवायचं लगेज सगळं आणि त्यानंतर इकडे फिरायचं एक 2 वाजेपर्यंत आणि 2 वाजता इकडून निघायचं. तर तो वॉचमॅन जो आहे तो बोलतो आहे की इकडे अलाउड नाही आहे लगेज वगैरे ठेवणं, कारण हे अपार्टमेंट आहे, हे हॉटेल असं नाही आहे, अपार्टमेंट आहे. सो इकडे अलाउड नाही आणि आमच्याकडे आहे टू व्हीलर. सो आता मला समजत नाही की एक्झॅक्टली काय करायला पाहिजे. स्टील अभिषेक ते एअरबीएनबीवरून आम्ही बुक केलं होतं, तर अभिषेक त्याच्या असिस्टंटशी बोलून घेतो आहे की काही आहे का ऑप्शन, नाही तर मग आता आम्ही बघू काय करायचं. Let's see, काहीतरी होईलच. खूप मोठा प्रॉब्लेम आहे हे ना. कुठलीही इन्फॉर्मेशन असू दे, काय असू दे, ही आता कशाची तरी ॲडव्हर्टाईज आहे, पण इथे इंग्लिशमध्ये हे लोक लिहित नाहीत. कसं म्हणजे आम्ही समजायचं? ठीक आहे, तुमचं नाव तुम्ही व्हिएतनामीजमध्ये लिहिताय, पण बाकीचं काहीच इंग्लिशमध्ये नाही की किती रुपये काय, काही लक्षात येत नाही. ते या लोकांशी असं
It's okay?
Yeah.
बोलावं लागतं.
If we keep the luggage in the room?
असं बोलावं लागतं, कारण मोबाईलवरून, ट्रान्सलेटरवरून अभिषेक इंग्लिशमध्ये.
Is it okay to leave the luggage in the room?
Bạn hãy liên hệ với người đã cho bạn thuê căn hộ.
काय लिहिलंय? काय बोलतोय?
Please connect the person to.
हां, त्याला कॉल लावून दे ना मला.
मुक्याचा कारभारच आहे. एकतर ते मेसेज ट्रान्सलेटरमध्ये टाईप करा आणि त्यांना दाखवा, मग ते त्यांच्या ट्रान्सलेटरमध्ये टाईप करणार आणि दाखवणार. अदरवाईज हाताने सगळे हातवारे करून सगळं करायचं. खूप डिफिकल्ट आहे बाबा. म्हणजे एवढे टुरिस्ट इथे येतात, मला समजतच नाही, इतके टुरिस्ट इथे येतात, बट का हे लोक इंग्लिश, कारण English is a world language, world wide ती लँग्वेज बोलली जाते. यांना तुटकी मुटकी पण समजत नाही. म्हणजे चला आपण काही म्हणजे एवढे फ्लुएंट बोलतो असं नाही सगळेच जण इंडियामध्ये पण, पण ॲटलिस्ट आपण आपला जो मेसेज आहे तो कन्वे करतो समोरच्यापर्यंत. पण इथे खूप डिफिकल्ट झाले, म्हणजे 5 मिनटाच्या कामाला ऑलमोस्ट 15 ते 20 मिनटं जातात. आणि असं नाही की म्हणजे लेबर लेवलच्या लोकांना, खूप हायर ठिकाणी पण ना खूप कमी लोक असे असतात. आम्ही हॉटेलमध्ये गेलो होतो परवा, माझा उपवास होता त्या दिवशी, तर तिथे आलेला एक माणूस होता, त्याचं दुसरीकडे कुठेतरी हॉटेल होतं, तर त्यांनी आम्हाला हेल्प केली. तो फ्लुएंट इंग्लिश बोलत होता. आम्ही त्याच्याशी इतका वेळ बोललो माहिती आहे, खूप बरं वाटलं बोलून त्याच्याशी. व्हिएतनामचा हा एक ड्रॉबॅक आहे की तुमचा लँग्वेजचा खूप इश्यू येणार, 5 मिनटाच्या कामासाठी 15 मिनटं लागणार. सो त्यांनी आम्हाला अलाव केलं, <laughs> त्यांनी आम्हाला अलाव केलं हे करायला, जे लगेज आहे ते रूममध्येच ठेवायला आम्हाला त्यांनी अलाव केलं. तर रूममध्ये आम्ही ठेवू आता. चांगले लोक आहेत बिचारे, रूममध्ये ठेवा बोले, लॉबीमध्ये नको. तर रूममध्ये आम्ही यांचं लगेज ठेवून आता परत निघतोय.
आपण कुठे पोहोचलो आता? गेस कर कुठे पोहोचलो?
पार्किंगच्या इथे. इतकं सुंदर प्लेस आहे ना हे, पूर्ण पूर्ण हा एरिया एवढा सुंदर आहे ना की कुठे फोटो काढायचा कुठे नाही काढायचा समजतच नाही आहे. आम्ही आता थांबलो इकडे. मला असं फार काही फोटोची वगैरे अशी आवड नाही, म्हणजे मी कुठे गेल्यानंतर असे इतके सारे फोटोज वगैरे कधी काढत नाही, पण मला स्वतःला सुद्धा वाटतं की चला चला इकडे फोटोज काढून घेऊया. सो आम्ही आता इथे थांबलो आहे आणि फोटोज काढून घेतोय.
आम्ही चेक इन केलं रूममध्ये आणि लगेच इतकी भूक लागलेली की आम्ही इकडे खायला आलो. तर आम्ही आता ती बनवते. आम्ही घेतलंय तिच्याकडून चिकन लेग पीस आणि काहीतरी चिकनचं काहीतरी आहे, मला नाव नाही माहिती, पण दिसतंय तर ते छान. फ्रेंच फ्राईज सोबत मस्त ती फ्राय करते भरपूर साऱ्या तेलामध्ये. जेवढे दिवस एअर फ्रायरचं खाल्लं तेवढं सगळं एका दिवसातच जाणार आहे.
हा कोक घेतला.
कोक घेतला का तू हो म्हटलं? मला त्याने विचारलं कोक, हा म्हणलं हो. का हो बोलला मला समजलं नाही. मला वाटलं हे फ्री मध्ये आहे म्हणून हा हो बोलतोय. हा बोलतोय नाही पैसे द्यायचे. <laughs> म्हटलं मग कशाला घेतलंय? <laughs>
फ्री कोण कुठे देते काय? काय पण.
नाही ते आम्ही फक्त चिकन मागवल्यावर त्यांना कोक विचारला. आम्हाला वाटलं असेल फ्री, तर टी देतात नाहीतरी फ्री.
आम्हाला नाही, तुला.
मग तू का घेतलंस विकत तरी?
असं हा बोलला, हा बोललो, मी बोललो ठीक आहे, आज खुश आहे मी, ठीक आहे.
तो तो हा बोललेला पण खुश आहे म्हणून कोक दिलं. आम्ही एका सुपर मार्केटमध्ये आलोय. हे लोक सगळं खातात आपल्यासारखं, माहितीये. हे आहेत वाल, त्यानंतर ही कुठली आहे बरं, मूग डाळ, शेंगदाणे आहेत, राजमा आहे, राजमा सगळं म्हणजे आपण जे खातो ते खातात हे लोक. घरी रोज असलं सगळं जेवत असतील. रस्त्यावरच का असलं हॉटेलमध्ये विकतात काय माहिती, पोटाचे हाल करायला सगळ्यांचे. मस्त मस्त आहे सगळं इकडे, म्हणजे खातात लोक व्हेजमध्ये. काल मी व्हेज जेवण जेवले, मी कालचा ब्लॉग शूट नाही केला. मी काल व्हेज खाल्लं, मी स्प्रिंग रोल विथ नूडल्स, वा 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 मस्त. आज पण मी व्हेजच खाणार आहे. आता तर छान मिळालं ते फ्राईड जे होतं ते आपल्या इकडे मिळतं तशा टाईपमध्ये मिळाले. तर मी आज व्हेजच जेवेन परत. काय नाही बोलतोय. आलोय आम्ही, पोरांना फॅन पण घ्यायचे, फॅन आणायला सांगितलंय. काय घेऊन येऊ तर फॅन घेऊन यायला सांगितलंय. आणि स्वस्त आहे इकडे फॅन. बापरे. And this is our room for next 2 days.
2 days.
इकडे बाथटब आहे, इकडे वॉशरूम आहे का? ओके, इकडे वॉशरूम आहे. सो बघूया. Okay okay okay. इकडे छोटंसं हे डायनिंग टेबल आयन आहे, हा bed, sofa, TV, plant and हा व्ह्यू. वाह क्या बात है.
मस्त, सुंदर, वाव. सो गायज, आम्ही आलेलो आहे Phu Quoc नाईट मार्केटला आणि हे काय तसं होचिमिन वाल्यासारखं नाही आहे, ॲक्च्युअलमध्ये नाईट मार्केट आहे. 12 वाजेपर्यंत चालू असतं.
Till what time it is on? Till what time? Closing time हो.
12 वाजेपर्यंत चालू असतं आणि इथे ना ओरिजिनल पर्ल्स मिळतात. तर हे सगळे ओरिजिनल पर्ल्सचं शॉप आहे असं आम्हाला सांगितलं आहे. इवन मी व्हिडिओजमध्ये पण बघितलं होतं की इकडे पर्ल्स चांगले मिळतात. तर आम्ही आता अभिषेकसाठी एक गळ्यामध्ये त्याला एक काय बोलतात, चेन पाहिजे होती पर्लवाली, तर ती आम्ही घेतोय. पण ती बनवून घ्यावी लागते त्यांच्याकडून, कारण त्याला जी साईज हवी आहे ती त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहे. तर ती आम्हाला सांगत होती 400 डॉंग्समध्ये, बट आम्ही तिला थोडंसं बार्गेन करून 300मध्ये ती रेडी झाली. आता मला वाटतं 250 बोलायला पाहिजे होतं, ती 300मध्ये लगेचच रेडी झाली.
रिंग वगैरे पाहिजे काय?
हां, मला वाटते चांगली रिंग वगैरे.
काय तुला कसली चेन पाहिजे?
चेन बिन काय नको बाबा, मग घरी गेल्यावर मंगळसूत्रच असतं ना.
रिंग पाहिजे? <coughs> ते असलीच घेतेस काय माहिती?
कुठली चांगली वाटते तुला? ना व्हाईट पर्ल चांगला वाटणार रे.
व्हाईट घे. हा, थोडं माहिती, व्हाईटच पर्ल घे तुझ्यासाठी.
का?
तो शांत शांत ती.
व्हाईट पर्ल घातल्यावर शांत होते?
होय, मून स्टोन होतो ना.
अच्छा, माझा मून वीक आहे का, त्यामुळे मी शांत नाही.
हॅलो, मी स्वतः टेन्शन मध्ये असं कोण हात घालतंय.
<laughs> कोणी पकडलं येऊन डायरेक्ट.
हा ना.
तर मी घेतलेली आहे ही रिंग, मला आवडली होती, खूप छान आहे, मस्त एकदम. आता अभिषेक मला घालेल नंतर.
आणि मी पण हे रिअल पर्ल्स घेतले.
हा, पर्ल्स इथे थोडेसे आहेत कॉस्टली, म्हणजे असं आपण नॉर्मली इंडियामध्ये घ्यायला गेलो तर स्वस्त मिळतं, कारण पर्ल्स रिअल नसतात, पण हे रिअल आहे, त्यामुळं मग थोडंसं कॉस्टली आहे, but it's okay, but it's okay.
bye.
तर आता या मार्केटमध्ये ना खूप काय काय आहे, पोरांचं पण घ्यायचं आहे, पण आमचा लगेजचा खूप इश्यू आहे. लगेज आम्हाला लगेजसाठी इथं जर आम्ही भरमसाठ शॉपिंग करत बसलो ना तर आम्हाला लगेजचे एक्स्ट्रा पैसे पे करावे लागतील, त्यामुळे आम्ही थोडं विचार करून विचार करूनच हे करतोय. घालतोसच काय हातामध्ये का ठेवून देतोस ते?
तू घाल ना आता, घालू मी?
हा पिझ्झा आहे ना, व्हिएतनामीज पिझ्झा.
हा हा, तो तिने सांगितलं ना तो.
ती रेड कलरची. What's the cost of this?
How much?
Okay.
महाग आहे ना?
550. सुंदर आहे पण. हा.
हे सगळं रेकॉर्ड करायचं.
एकदम मुर्गा वाटते. नाईस.
नको बाबा, मी कुठे घालणार नाही, नेताना टाकून द्यायला लागेल. फ्लाईट मधून थोडंच घेऊन जाणार आपण.
घेऊ शकतोय. Garlic bread with the chicken. 40? Okay. Make it two.
Yes. इतकं कसं तरी आहे ना खायसाठी. Garlic bread with chicken sausages आम्ही घेतलं, पण तिथे शेजारी फ्रॉग पण ती बनवते. फ्रॉग त्याच तव्यावर मे बी तिने चिकन पण ते फ्राय करून देईल. I don't know, मला म्हणजे खायचं की नाही खायचं हा प्रश्न पडतोय. मी मन माझं काही नाही आहे खाण्यासाठी, फक्त पोट भरण्याचं काम माझं चाललंय. का परवा रात्री मी काल रात्री मी व्हेज खाल्लं होतं. काल मी व्लॉग नव्हता शूट केला, तर ते मी खूप मनापासून खाल्लं होतं. अगेन मी त्याच लूपमध्ये अडकली की आता हे सगळं नॉनव्हेज आहे, नो ऑप्शन. बघू, दाखव.
स्मेल तर चांगलं येतोय. This?
Dragon fruit. Dragon fruit.
Okay, Dragon fruit.
Dragon fruit, okay.
Banana chocolate very good.
This is?
Bean, bean.
Give one. Give one.
Banana.
And no, not banana.
Yeah.
What is this?
Coconut. Coconut.
Taste, taste, one taste. Taste, taste.
Taste,
Taste.
Cho ăn cục đi, mua ba cái. Hot, hot, hot. So hot, hot, hot.
Give, give, it's okay. Ah.
चांगलं आहे.
One cup.
Hmm?
Left side, left side 20. Full, thousand, thousand.
Hmm. Give this one.
हेच घे छोटं. This one.
Này, no, này. Ba cái này.
Give. Nice. Thank you.
हा.
आहेत का 50?
Thank you.
Thank you. या ते.
Thank you.
Thank you. Bye bye.
Bye, have a good day.
Bye, thank you. हे सगळं 50,000 म्हणजे 50.
Very nice.
Very nice.
हे ओकरा माहिती ते पिझ्झा ट्राय करायचंय?
हा.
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 करायचंय.
होय, कुठे आहे यांच्याकडे?
माझा खा तो पिझ्झा तिकडेच आहे. खायचंय?
खाऊया, थोडं फिरून येऊया का?
हा. हा, चल. सगळ्यात बेस्ट. वाव. <laughs> ह्याला काय बोलतात यार माहिती?
Je vais taper le dominateur.
खूप सुंदर ना?
हे स्वीट आहे काहीतरी.
खूप छान. कोकोनटचा फुल स्ट्रॉंग फ्लेवर आहे.
<laughs> एवढा सुंदर आहे ना. मजा आली, मस्त.
What you call this? What is this? Coconut and what you call this? Yes, very good. Vietnam. Wait, wait, I have to taste, taste, taste. So, can you type it?
खूप सुंदर, अमेझिंग. अभिषेक त्याला काय म्हणतात ते विचारून घेतोय तिच्याकडून.
Ben, Ben.
तर आम्ही जे आत्ता खाल्लं त्याला बोलतात बन बॉ, बन बॉ. आणि तिने ते तिला ते अभिषेकनी सांगितलं की तू ट्रान्सलेटरमध्ये टाईप करून दे.
मैत्री.
तर तिने बन बॉ काहीतरी बोलल्यानंतर तिथं बीफ केक असं आलं <laughs> आणि त्यानंतर मग तिचं काहीतरी ते चुकलं होतं, आम्ही नाही खाल्लं, तिचं काहीतरी ते चुकलं होतं.
खूप छान.
मग नंतर तिने टाकलं त्याच्यामध्ये होतं कोकोनट वॉटर आणि काय होतं, कोकोनट वॉटर आणि काहीतरीचा केक येतो.
मैत्री, इकडे पूजा पण आहे ना?
खूप सुंदर आहे, पेढ्यासारखा,
अरे ते सगळं सोड, हा आयटम काय आहे?
पेढ्यासारखं ते दिसतं.
हा आयटम काय आहे? खोबरं आहे. अलग आयटम आहे. चलिए.
बन बॉ.
हा घ्यायचा काय ज्यूस? हॅलो.
जर कधी तुम्ही आलात व्हिएतनामला तर नक्की ट्राय करा बन बॉ, मस्त.
बन बॉ.
मी पूर्ण ट्रिपमध्ये एवढं तुम्हाला काही रिकमेंड नाही केलं जे हे करते. मी बनाना चॉकलेट पॅनकेक पण सर्च करते इकडे कुठे मिळते का, मला ते पण एकदा खायचं आहे कारण खूप छान टेस्ट आहे असंच मी एका ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे. तर ते मिळालं तर बेस्ट.
हे बघ.
सोबत व्हिएतनामीज पिझ्झा पण खायचा आहे. म्हणजे हे आम्ही नाईट मार्केटला खायला आल्यासारखंच झालेलं आहे.
खरंच यार.
खातोच आहे आम्ही फक्त.
बन बॉ.
शॉपिंग तर आम्ही लास्ट डेस्टिनेशनवर आमच्या करू, कारण ते सगळं एवढं ओझं घेऊन जायचं वगैरे सगळं नको आहे. So shopping last destination.
हे लोक ना फक्त बोलतात नाईट मार्केट 12 वाजेपर्यंत चालू असणार वगैरे, असं काही नाही. 10:30 होतात आत्ता आणि हे लोक वाइंड अप करतात सगळं. त्यामुळे त्या हिशोबानेच इकडे या इन केस जर तुमचा यायचा प्लॅन असेल. आणि ओव्हरऑल मला वाटतं व्हिएतनाममध्ये हीच कंडिशन आहे. होचिमिन सिटीमध्ये पण तुम्ही बघितलं की लवकरच ते सगळं बंद होत होतं. त्यामुळे जरी त्यांनी टायमिंग दिलं असेल, जरी नाईट मार्केट बोलत असतील, तरी ते बंद लवकर होतं. त्यामुळं संध्याकाळीच यायचं 5 वाजता वगैरे, बेस्ट टाइम आहे तो यायला. कसं आहे ना पण ते कोकोनट आपल्याकडचे हे काढलेले आहेत वाटतं त्यातून बाहेर.
होय. नाही रे.
छान आहे.
नाही.
ते स्क्विड्स हे आणि ते दुसरं वाला काय आहे?
हा.
हे काय आहे?
ऑक्टोपस.
अगं बाई, ऑक्टोपस खाणार?
स्क्विड मध्ये पण ऑक्टोपसच आहे.
स्क्विड म्हणजे पण ऑक्टोपस? म्हणजे मी घरी ऑक्टोपस बनवते.
हो.
12 वाजतायत आणि आम्ही आलो रूमवर आमच्या. आणि ना ॲक्च्युली आमचा प्लॅन वेगळाच होता, आज सॅटर्डे जरा बाहेर टाइमपास करू, पण ना इकडे रात्री काही नसतं. म्हणजे तुम्ही जर पार्टीच्या हिशोबाने येत असाल तर काही नाही आहे सगळं. इवन सॅटर्डे असून एवढं सगळं रिकामं होतं. क्लब्स होते एक दोन तीन, ते पण काय असे फार खूप असे छान आणि गर्दीवाले, गर्दी आहे क्लबच्या बाहेर वगैरे असं काहीच नव्हतं. त्यामुळे मग आलो आम्ही, कारण खूपच सगळं सामसूम झालं होतं. तर येस, हा होता आजचा ब्लॉग. मला माहिती आहे हा ब्लॉग खूप मोठा झाला आहे, पण मी तसाच टाकते. मी काय ते दोन पार्ट्समध्ये वगैरे नाही करत आहे, कारण कसं की मग उद्याचा ब्लॉग पण मी असाच करण्याचा प्रयत्न करेन मोठाच्या मोठा, कारण इथं आली आहे तर आता सगळं तुम्हाला दाखवायचं असेल तर मला मोठेच ब्लॉग्स टाकावे लागतील. पार्ट्समध्ये टाकत गेले तर ते किती पार्ट्स होतील असं होईल. सो येस, हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.